नमस्कार, मी आहे आदिती संतोष मगदूम, गाव बामणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. आज तुमच्यासमोर विषय मांडत आहे राजर्षी शाहू महाराजांचे कृतिशील वारसदार स्वर्गीय विक्रमसिंहजी घाटगे. कागलच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या हृदय सिंहासनावर जागा मिळवलेले, निस्वार्थपणे कार्य आणि जनतेवर निखळ प्रेम करणारे राजे, ज्यांच्या कर्तव्याने सारी जनता गाजे, असे आपले विक्रमसिंह घाटगे राजे. 28 जुलै 1948 रोजी राजे घराण्याचे वारसदार राजे विक्रमसिंहजी घाटगे यांचा जन्म झाला. जनतेसाठी झुंजणारी अशी त्यांची कार्यशैली. 27व्या वर्षी कागलच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात स्वतःला वाहून घेण्यास प्रारंभ केला. लोककल्याणकारी राजे राजर्षी शाहू महाराज यांचा वारसा जपत प्रत्येक कार्याला आणि प्रत्येक संस्थेला त्यांचे नाव देऊन नवा आदर्श ठेवून लोकहिताची कामे आणि समाजहित पाहण्याकरिता 9 ऑगस्ट 2017 रोजी त्यांनी विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनची स्थापना केली. या फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब जनतेच्या प्रत्येक अडचणी दूर करण्यासाठी त्यांनी सतत धडपड केली. पाण्याची अडचण असेल, शेतीची अडचण असेल किंवा आणखी कसली तरी अडचण असेल, त्यांच्या हातून दूर होण्याकरिता त्यांनी स्वखुशीने प्रयत्न केले. त्यांच्याकडे प्रत्येकासाठी स्वइच्छा आणि निर्धार होता. माहिती नाही का, पण या राजाने प्रत्येक कार्यात एक नवा आदर्श घातला आहे. त्यांच्या प्रत्येक कार्यातून एक निस्वार्थ भावना आणि अखंड प्रेमाचा झरा वाहताना दिसतो. आता विज्ञानाच्या प्रगतीमुळे सगळ्या गोष्टी सहज करता येतात. कोणतेही काम कशासाठीही अडत नाही. पण त्या काळी कसल्याही सोयीसुविधा नसल्याने संपूर्ण काळ जनहितासाठी घालवणारे राजे म्हणजे राजे विक्रमसिंहजी घाटगे. निस्वार्थ कार्यकर्तृत्व, अखंड दातृत्व. निस्वार्थ कार्यकर्तृत्व, अखंड दातृत्व, रुबाबदार व्यक्तिमत्व, त्यांनी स्वीकारले जनतेचं पालकत्व. खरंच किती छान वाटतं ना ऐकायला. 25 नोव्हेंबर 2023 रोजी Raje Samarjeetsinh Ghatge आमच्या घरी आले होते. तेव्हाच त्यांच्या कार्याला फक्त ऐकून आणि व्यक्तिमत्वाला जाणून होते. पण खेड्यातल्या एका सामाजिक कार्यकर्त्याच्या घरी जाऊन चहा पिणं, राजे विक्रमसिंहजी घाटगे यांच्या कार्याचे जुने फोटो पाहून जुने तेच सोने म्हणणारा नेता ते जेव्हा आमच्या घरी आले होते तेव्हा क्षणभर मला असे वाटले की हे राजेच किती जनतेचा विचार करतात, जनतेच्या प्रत्येक माणसाची आस्थेने आणि काळजीने विचारपूस करतात. ते जेव्हा आमच्या घरी आले होते तेव्हा त्यांना एक फोन आला होता. कोणाचा माहिती नाही, पण ज्यांचा फोन आला होता त्यांची तब्येत कदाचित बरी नव्हती वाटतं, कारण राजे त्यांची खूप आस्थेने आणि काळजीने विचारपूस करत होते. तेव्हा मला असे वाटले, जर हे राजेच इतका जनतेचा विचार करत असतील, आस्थेने आणि काळजीने विचारपूस करत असतील, तर त्यांचे वडील म्हणजेच विक्रमसिंहजी घाटगे किती चांगले असतील. त्यांचे मला अप्रूपच वाटले. म्हणून ते गेल्यानंतर माझ्या आजोबांना मी विचारलं, आजोबा तुम्ही मला राजेंचं थोडं कार्य सांगा. त्यांनी सांगायला सुरुवात केली आणि राजेंच्या कार्याचा डोलारा ऐकून मी थक्कच झाले.
अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार राजे, तुम्हीच कागल तालुक्याला मदतीचा हात दिलं, तुम्हीच कागल तालुक्याला मदतीचा हात दिला. ते जेव्हा सत्तेवर होते तेव्हा पंचायत समितीच्या माध्यमातून प्रत्येक गावातील मागासवर्गीय लोकांना टीव्ही देण्यात आला होता. 1996 साली बामणी या गावाला पहिला टीव्ही देण्यात आला होता. त्या काळच्या लोकांना टीव्ही हा प्रकारच माहिती नव्हता आणि ती व्यक्तिगत घेण्याकरता तेवढी आर्थिक परिस्थिती देखील नव्हती. राजेंचा यामागचा उद्देश म्हणजे देशभरातील अनेक घडामोडी समाजाने एकत्र बसून पाहाव्यात, त्यासाठी राजेंनी लोकांना टीव्ही घेऊन दिला. सध्या आपण एखाद्याकडे साधा रुपया जरी चढ गेला तरी कळकळतो, पण राजेंचं दातृत्व काही वेगळंच होतं. श्रीमंत पिराजीराव उर्फ बापूसाहेब महाराज यांनी 1917 साली कागलमध्ये सहकारी तत्वावर सहकार चळवळ केली. 21 जुलै 1917 रोजी कागलमध्ये सहकारी तत्वावर पतपेढी स्थापन करण्यात आली. ती म्हणजे आताची विक्रमसिंहजी घाटगे कोऑपरेटिव्ह बँक होय. राजेंनी ही बँक लक्ष केंद्रित करून आणि प्रेमाने चालवली होती. आता Raje Samarjeetsinh Ghatge यांनी या बँकेची धुरा हाती घेतली आहे, जिला आपण कागलची अर्थवाहिनी असे संबोधतो. कागलचा सहकारी शाहू कारखाना 1980 रोजी काढण्यात आला होता. शेतकरी वर्गाला आणि शेतकऱ्याच्या दर्जाला उत्तमता उच्चता प्राप्त होण्याकरिता शेतकऱ्यांना रोजगार देण्यासाठी ऊस उत्पादनावर ऊस विकास केला. त्या कारखान्याला देशातील सर्वात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळालेले आहे. त्यामुळे शाहू कारखान्याकडे पाहण्याचा शेतकऱ्याचा दृष्टिकोन काही वेगळाच आहे. आता Raje Samarjeetsinh Ghatge यांनी या कारखान्याला सर्वात उंच शिखरावर नेऊन ठेवले आहे. राजे स्वतःचा देखील कारखाना काढू शकले असते. राजे स्वतःचा देखील कारखाना काढू शकले असते, पण जनतेचा विचार न करणारे राजे कसले? या राजाने अवघ्या 67व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. 13 एप्रिल 2015 रोजी हा राजा अनंतात विलीन झाला. या राजाच्या कार्याला आणि कर्तृत्वाला माझे कोटी कोटी प्रणाम. राजे तुम्ही होतात म्हणून माणसे घडली. राजे तुम्ही होतात म्हणून माणसे घडली, परिस्थितीशी झगडायला शिकली. राजे तुम्ही होतात म्हणून लोक जग पाहायला शिकली. राजे तुम्ही होतात म्हणून लोक जग पाहायला शिकली. जगण्याचं खरं शास्त्र शिकली, जगण्याचं खरं शास्त्र शिकली. राजे तुम्हीच होतात म्हणून. धन्यवाद.